मित्रांनो, हे ठिकाण आहे ना, हे तुमच्या आणि आमच्या सर्वांच्या परिचयाचं आहे, कारण तुम्ही इकडे फिरलेले आहात. परंतु पूर्वीच्या आणि आताच्या परिस्थितीमध्ये खूप सारा बदल झालेला आहे, त्यामुळे कदाचित तुम्ही ओळखले नसेल. त्यासाठी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनल कोकणचा भोपणकर या युट्यूब चॅनलवरती. सध्या मित्रांनो पावसाला सुरुवात केली आणि मी पोहोचलोय सध्या वरळी नाक्याजवळ. मी चाललोय सध्या वरळी सी फेसला. खूप दिवसांनी पाऊस पडतोय, म्हटलं जाऊया जरा वरळी सी फेसचा आनंद घेऊया. ॲक्च्युली मी आलो होतो माझ्या कामासाठी आलो होतो लोअर परेलला, परंतु पाऊस बघितला आणि राहवलं नाही. मग विचार केला आले तर एकदा वरळी सी फेसला तर जाऊन येऊया, मजा घेऊया जरा पावसाची. खूप दिवसांनी पावसातून वरळी सी फेसला कधी गेलो नाही, बरेच दिवस झाले, तर म्हटलं जाऊया. चला तर मंडळी जाऊया वरळी सी फेसला. मित्रांनो, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जो दिसतो ना घंट्याचं बटन, त्याच्यावरती दाबायला विसरू नका. सध्या मी पोहोचतोय वरळी सी फेसला. त्या ठिकाणी मित्रांनो कोस्टल रोडचं जोरदार काम चालू आहे. माझ्या मागे दिसत असेल इकडे, ते आता या बाजूला बघा पाहताय, इकडे कोस्टल रोडचं काम चालू आहे. मी आलोय खरं, पण जायला रस्ता कुठे नाही तेच पाहतोय, कारण नवीन नवीन इकडे काम चालू आहे कोस्टल रोडचं. तुम्हाला दाखवतो पुढे जो आता नवीन सिलिंग झालाय वरळीवरून डायरेक्ट नरिमन पॉईंटला, माझ्या समोरच आहे, तुम्हाला दाखवतो. हा बघा मित्रांनो, हा जो दिसतोय ना, हा जो सिलिंग गेलाय हा वरळीवरून सीधा, वरळी सीफेसवरून सीधा गेलाय तो नरिमन पॉईंटला. मला वाटतं इथून 10 मिनिटं पण नसेल लागेल जायला, 5-7 मिनिटं लागत असतील. सरकारनं खूप मोठं काम केलं हे. हा बघा, हा मित्रांनो दिसतोय तो आहे वरळी बांद्रा सिलिंग आणि त्याच्या बाजूने बघा तो जातोय ना, तो आता नवीन झालेला आहे, तो डायरेक्ट सिलिंगला कनेक्ट आहे. तो जातो सीधा नरिमन पॉईंटला. तिथून वरळीवरून सुद्धा एंट्री आहे आणि डायरेक्ट बांद्र्यावरून जरी जायचं असेल तरी सुद्धा मित्रांनो डायरेक्ट बांद्र्यावरून डायरेक्ट नरिमन पॉईंटला जाऊ शकता. म्हणजे कुठे थांबायची तुम्हाला गरज नाही लागणार. किंवा मध्ये जर उतरायचं असेल तर वरळी साईडने जायचं असेल तर तिकडूनही जाऊ शकता. तेव्हा काय फार सुंदर दिसतंय आणि समुद्र आहे. हे बघा मित्रांनो, काय छान दिसतंय.
कधी फॅमिली सोबत वगैरे आलात तर या ठिकाणी तुम्ही टॅक्सीने सुद्धा जाऊ शकता, बाईक अलाउड नाही जायला. मुंबईकर बरेच फिरले असतील इकडे, किंवा गावचं वगैरे कोणी आले कधी नाते वगैरे त्यांना घेऊन या इकडे फिरायला.
मित्रांनो, हे आहे आपल्या भारतीय नौदलाचं ठिकाण आहे, म्हणजेच आपली इंडियन नेव्ही आहे. माझ्या मागे आहे. खरं तर मी तुम्हाला सुरक्षेच्या दृष्टीने दाखवू शकत नाही. आणि तुम्ही म्हणाल worli sea face कुठे आहे, worli sea face दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, हेच आहे सध्याचं worli sea face. पूर्वीचं worli sea face वेगळं होतं दिसायला, आताचं वेगळं आहे. कारण या ठिकाणी आता बरीचशी कामं झाली आहेत, नवीन नवीन सिलिंग झाले आहेत, त्यामुळं worli sea फेसचं पूर्ण काय बोलतात ना, चेहरामोहरा पूर्ण बदलून गेलेला आहे. या ठिकाणी आता तुम्ही नवीन आलात ना तर तुम्हाला कदाचित ओळखलं पण जाऊ शकणार नाही, कारण तुम्ही माझा इंट्रो ज्यावेळी बघितला असेल तुम्हाला कदाचित समजलं असेल. कारण इकडे सध्या कोस्टल रोडचं आणि या सिलिंगचे कामं चालू असल्यामुळे हे worli sea face पूर्ण आता चेंज झालं. हे बघा, हे दिसतंय ना, हे कोस्टल रोडचं काम आहे. चला मित्रांनो, आता इकडे भरपूर फिरलोय, आता जाऊया पुढे आपण, म्हणजेच माझ्या घरच्या दिशेने.
फायनली मित्रांनो पोहोचलोय आता worli बस डेपो जवळ. इथून पकडूयात मित्रांनो बस आणि सीधा गाठूयात दादर. हे आले मित्रांनो बस, जाऊया दादरला.
बोरिवलीला जाणारी 12 डब्यांची धीमी लोकल प्लॅटफॉर्म क्रमांक 1.
मित्रांनो मी आता पोहोचलो दादरला. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण आभार मानतो. व्हिडिओ जर आवडला असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. मित्रांनो, धन्यवाद आणि सर्वांना बाय बाय.